सुप्रीम कोर्टाचं, अरे सुप्रीम कोर्टाचं दिलेला रद्द दिलेला निर्णय, दिलेला निर्णय, दिलेला निर्णय आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुर्दाबाद, मुर्दाबाद, सुप्रीम कोर्ट मुर्दाबाद. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, शाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आरक्षण आमच्या हक्काचं. देशाची बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, या देशाची लोकशाहीची घटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आणि ही घटना पूर्ण जगाने मान्य केलेली आहे. मित्रांनो, संविधानापेक्षा या देशामध्ये कुणी मोठा नाही, कुणी बारीक नाही, प्रत्येकाला समान अधिकार दिलेला आहे. परंतु अधिकार देत असताना राजकारणाची जी काही पिलावळी लोक जन्माला आलेले या ठिकाणी आहेत, यांनी विनाकारण सगळा समाज गुन्ह्या गोविंदानं नांदत असताना कुणीतरी एखाद्या माते फिरू सैतानाने एक सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्याच्यात सांगितलं की अनुसूचित जाती जमातीचं उपवर्गीकरण झालं पाहिजे. उपवर्गीकरण म्हणजे काय की अनुसूचित जातीमध्ये एस सी मध्ये बासष्ट त्रेसष्ट जाती आहेत आणि ह्या जाती बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्येच एकसंघ जाती ठेवलेल्या असताना कुणीतरी माते पेरू सैतानाने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली की एकोणसाठ जाती ह्या प्रत्येक जाती वेगवेगळ्या आहेत. परंतु आज देशाला स्वातंत्र्य मिळून चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत. कधी देशामध्ये जाती जाती तेढ निर्माण झालेला नाही, कधी अनुसूचित जातीमध्ये तेढ निर्माण झालेला नाही, कधी अनुसूचित जमातीमध्ये तेढ निर्माण झालेला नाही. परंतु आज या महाराष्ट्र शासनाने आज या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जे मोर्चे आंदोलनं निघत आहेत, परंतु कुणीकडचं लक्ष कुणीकडे वळावं म्हणून या मागासवर्गीय अठरा आगड पगड जातीला शह देण्यासाठी या सुप्रीम कोर्टाने अ ब कडाचं वर्गीकरण उपवर्गीकरण केलेलं आहे. त्या सुप्रीम कोर्टाचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करत आहे प्रथमतः मित्रांनो. आणि एवढं होत असताना गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपल्या केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली या भारतामध्ये शंभर अनुसूचित जाती जमातीचे खासदार आहेत आणि या खासदाराचं शिष्टमंडळ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटलं आणि त्यांना सांगितलं की मोदी साहेब, तुम्ही अशा चुकीच्या निर्णयाला सपोर्ट करू नका, कारण या भारतामध्ये हजार जाती जमातीचा संघ आहे आणि सगळं एकत्रित असताना जर तुम्ही जाती जाती जर ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर ज्या पद्धतीनं काल आपण चालूमध्ये बघतोय बांगलादेशाची परिस्थिती काय झालेली आहे, गेल्या वर्षी श्रीलंकेची परिस्थिती काय झालेली आहे, त्याच्या अगोदर अफगाणिस्तानची परिस्थिती काय झालेली आहे. जरी सरकार जर चुकीचा निर्णय घेत असेल आणि चुकीच्या द्वेषापोटी जर वागत असेल तर भारतात ही गोष्ट करायला काहीच वेळ लागणार नाही मित्रांनो. म्हणून आम्ही या सुप्रीम कोर्टाचा निषेध तर करत आहोतच आहोत. सुप्रीम कोर्टाने जर ही याचिका परत जर नाही घेतली तर आमची आंबेडकरांची अवलाद आहे, आम्ही त्यांच्या घरात घुसून देशात घुसून त्याला बेचेक बेचिराख केल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. कारण समाज गुन्ह्या गोविंदांना नांदत जर असताना जर विनाकारण द्वेष जर निर्माण करायला लागलेले आहेत तर आम्ही अतिरेकी व्हायला सुद्धा मागं पुढे बघणार नाही. म्हणून आम्ही या बंदच्या माध्यमातून इशारा देतो. आणि रात्री एक दहा वाजता मला मेसेज आला पूर्ण जिल्ह्यातून महाराष्ट्रातून की आज भारत देश बंद आहे, सर्व जाती धर्मांनी सर्व पक्ष संघटनेने बंद पुकारलेला आहे. परंतु रात्री मला उशिरा कळल्यामुळं माझ्या फेसबुक अकाउंटवरती व्हॉट्सअपवरती मी एक मेसेज टाकला की उद्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं भारताचं भारत बंद असल्यामुळं त्याचा स्वरूप म्हणून आपण परंडा बंद करत आहोत. पण या ठिकाणी आजच्या बंदला वंचित बहुजन आघाडीनं, राष्ट्रवादी सामाजिक न्याय भवनने, सामाजिक काँग्रेस, ज्या छावा संघटना यांनी सगळ्या जाती धर्मांनी या बंदला पाठिंबा दिलेला आहे. आणि आपल्या या पाठिंब्याच्या माध्यमातून आपल्या मागण्या आहेत की केंद्र सरकारने संसदेत अध्यादेश काढून तत्काळ अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गातील प्रस्तावित जातीचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरचा निर्णय रद्द करावा. त्याविषयी संसदेत कायदा पारित करून अशा प्रकारचे उपवर्गीकरण क्रिमिलेयर लावण्यात येणार नाही याची हमी द्यावी. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणामध्ये भविष्यात कोणत्याही प्रकारचा बेकायदेशीर हस्तक्षेप करू नये. उच्च आणि सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाची निवड करताना कॉलेजियम सिस्टम बंद करून न्यायिक नियुक्ती आयोग नियुक्ती आयोग गठीत करून परीक्षा करून परीक्षा घेऊन करावी. सर्व जाती निहाय जनगणना झालीच पाहिजे, ही आमची पहिल्यापासूनची मागणी आहे. सर्व जाती निहाय जनगणना ही झाली पाहिजे. वरील सर्व मागण्या तात्काळ मंजूर न झाल्यास येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर प्रेमीच्या वतीनं व रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं भारत देश बंद करण्यात येईल आणि त्याचा होणारा परिणाम शासनाला भोगावे लागतील. आणि महत्त्वाची आमची एक मागणी आहे, अत्यावश्यक महत्त्वाची मागणी आहे, देश आपला लोकशाहीनं नांदत आहे. देश लोकशाहीनं नांदत असताना आपल्या चिमुकल्या चिमुकल्या मुली आज या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाहीत मित्रांनो. काल आपल्या बदलापूर मुंबई या ठिकाणी चार वर्षाच्या चिमुकल्या मुलीवर नराधमांनी मातेपिरू सैतानाने बहिणचोतपूर्ती करणाऱ्या माणसांनी चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला मित्रांनो. ती मुलगी कुठल्या जाती धर्माची नाही, परंतु आपली मुलगी आहे, लहान लेकरू आहे. उगवायला लागलेल्या कळीला जर अशा सैताना जर खुडून काढत असतील तर अशा हरामखोरला भर चौकात फाशी द्यायला पाहिजे, अशी एक आमची या ठिकाणी महत्त्वाची मागणी आहे. म्हणून आज आम्ही आता थोड्या वेळात आपण सर्व पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत, मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि तहसीलदारला निवेदन देतो. म्हणून सर्वांनी शांततेच्या मार्गाने चलावा, निवेदन देऊ आणि निवेदन झाल्याच्या नंतर व्यापारी.